मित्रांनो, आपण नेहमीच म्युच्युअल फंडबद्दल ऐकत असतो, पण हे म्युच्युअल फंड म्हणजे नेमकं काय आणि हे नेमकं काम कसं करतं, तर याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर म्युच्युअल फंड म्हणजे सामंजस्यपणे केलेली गुंतवणूक. यामध्ये आपण एका प्रोफेशनल व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली पैसे हे गुंतवत असतो. तर म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवण्यासाठी नेमकं आपल्याला काय करावं लागतं? तर सुरुवातीला आपल्याला एक AMC company ही निवडावी लागते. AMC company म्हणजे काय? तर ॲसेट मॅनेजमेंट कंपनी. ही एक कंपनी अशी असते जी शेअर बाजारामध्ये गुंतवणूकदारांचे पैसे गुंतवत असते. त्यानंतर या AMC कंपनीचा जो म्युच्युअल फंड ॲडवायझर आहे त्याच्या मदतीने आपण आपल्यासाठी योग्य फंड हा निवडत असतो. पण त्यासाठी आपल्याला आपलं गोल निश्चित करणं गरजेचं असते. आता गोल म्हणजे काय? तर आपण नेमके हे पैसे कशासाठी सेव्हिंग करत आहोत किंवा भविष्यामध्ये आपल्याला या गुंतवणुकीमधून किती पैसे मिळणं अपेक्षित आहे, तसेच हे पैसे आपण शॉर्ट टर्मसाठी गुंतवत आहोत की लॉंग टर्मसाठी गुंतवत आहोत, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन तो त्या म्युच्युअल फंड ॲडवायझरच्या मदतीने आपण एक फंड निवडत असतो. त्यानंतर जेव्हा आपण ते पैसे त्या फंडमध्ये गुंतवत असतो तर त्या फंडचा जो एक फंड मॅनेजर आहे, जो की फायनान्स सेक्टरमधला एक वेल क्वालिफाईड व्यक्ती आहे, त्याच्या मार्गदर्शनाखाली, त्याच्या निगराणीखाली हे पैसे शेअर बाजारामध्ये वेगवेगळ्या सेगमेंट्समध्ये गुंतवले जातात. तर या म्युच्युअल फंडच्या कार्यपद्धतीला समजावून घेण्यासाठी एक उदाहरण घ्यायचं असेल तर आपण एक जसं थोडक्यामध्ये एखाद्या आपण रेस्टॉरंटमध्ये जातो आणि त्या रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर आपण त्या रेस्टॉरंटचे सगळे डिशेस खाऊ नाही शकत, कारण त्यासाठी एक तर पैसाही खूप लागतो आणि वेळही खूप जातो. पण जर आपण त्या रेस्टॉरंटची एक स्पेशल थाळी जर मागवली तर मात्र आपल्याला त्या रेस्टॉरंटमधले जे त्यांचे फेमस फूड आयटम्स आहेत ते सगळे आपल्याला त्या थाळीमध्ये येतात आणि आपण अगदी कमी पैशामध्ये आणि कमी वेळेमध्ये त्या सर्व पदार्थांचा आस्वाद घेऊ शकतो. अगदी त्याचप्रमाणे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून आपण कमी पैशामध्ये शेअर बाजारातील वेगवेगळ्या सेगमेंट्समध्ये पैसे गुंतवू शकतो. तर म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवताना दोन प्रकारे आपण गुंतवू शकतो. पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे डायरेक्ट आणि दुसरा आहे इनडायरेक्ट. डायरेक्टमध्ये आपण स्वतः अनालिसिस करून एक फंड निवडून त्याच्यामध्ये आपण डीमॅट अकाउंटच्या मार्फत पैसे गुंतवू शकतो आणि इनडायरेक्टमध्ये आपण एका म्युच्युअल फंड ॲडवायझरच्या मदतीने हे पैसे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू शकतो. तर याच्यामध्ये म्युच्युअल फंडमध्ये फंड निवडताना किंवा स्कीम निवडताना तीन आपल्याला प्रकारे आहेत. त्यातील जो पहिला प्रकार आहे तो म्हणजे SIP. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. तर यामध्ये आपण जसं बँकेमध्ये RD काढतो आणि त्या RDमध्ये आपण दर महिन्याला एक हप्त्याच्या स्वरूपामध्ये ठराविक रक्कम भरत असतो, अगदी त्याचप्रमाणे SIPमध्ये आपण दर महिन्याला हप्त्याच्या स्वरूपामध्ये हे पैसे भरत असतो. हा हप्ता आपल्याला महिन्याला, अगदी आठवड्याला आणि डेली बेसिसवर सुद्धा सेट करता येतो. त्यानंतरचा दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे SWP, systematic withdrawal plan. तर यामध्ये आपण आपण गुंतवलेल्या पैशावरती जो नफा मिळतो किंवा नफा मिळाला आहे तर तो नफा दर महिन्याला एक ठराविक रक्कम आपण त्या नफ्यामधून काढून घेऊ शकतो.
हे अगदी जसं एका नोकरदार व्यक्तीला पगार मिळाल्यासारखा असतो. त्यानंतरचा जो शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे STP. यालाच सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन म्हणतात. यामध्ये आपण गुंतवलेल्या पैशावरती जो नफा मिळाला आहे त्या नफामधून काही रक्कम एका दुसऱ्या म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा आपण डायव्हर्ट करू शकतो. तर म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचे बरेचसे फायदे आहेत. त्यातील जो पहिला फायदा आहे तो म्हणजे आपण म्युच्युअल फंडमध्ये अगदी 500 रुपयांपासून गुंतवणुकीला सुरुवात करू शकतो. त्यानंतर आपण यामध्ये जो फंड निवडत असतो तो फंड निवडताना आपल्याला सेबीने रजिस्टर केलेल्या म्युच्युअल फंड ॲडवायझरचीही मदत होत असते. तसेच आपण गुंतवलेले पैसे हे एका वेल क्वालिफाईड आणि प्रोफेशनल फंड मॅनेजरच्या निगराणीखाली हे पैसे शेअर बाजारामध्ये गुंतवले जातात आणि या सर्वांसाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे चार्जेससुद्धा पे करण्याची गरज नाही पडत. त्यानंतरचा पुढचा जो फायदा आहे तो म्हणजे जेव्हा आपण म्युच्युअल फंडमध्ये SIP किंवा हप्ता म्हणू आपण दर महिन्याचे जी हप्ता आहे ते सेट करतो, तर तो हप्ता आपण आपल्या इच्छेप्रमाणे केव्हाही थांबवू शकतो आणि केव्हाही सुरू करू शकतो, तसेच कमीही करू शकतो आणि वाढवू शकतो. त्यानंतर आपण गुंतवलेले पैसे हे आपल्या गरजेप्रमाणे इच्छेप्रमाणे केव्हाही आणि जेवढी गरज आहे त्याप्रमाणे ते पैसे आपण काढूनही घेऊ शकतो आणि यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा दंडसुद्धा लागत नाही. त्यानंतरचा जो पुढचा फायदा आहे तो म्हणजे आपण या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवणूक करून आपल्याला इन्कम टॅक्स बेनिफिटसुद्धा हे मिळत असतं. त्यानंतरचा मुख्य जो फायदा आहे तो म्हणजे इतर सेगमेंटप्रमाणे आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवण्यासाठी टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस या दोन्हींची अभ्यासाची गरज पडत नाही, तसेच वेळही द्यावा लागत नाही. त्यानंतर काही AMC कंपन्या आपल्याला म्युच्युअल फंड गुंतवणुकीवरती लाईफ इन्शुरन्ससुद्धा देत असतात आणि काही कंपन्या आपल्याला म्युच्युअल फंडच्या अगेन्स्टमध्ये लोनसुद्धा देत असतात. पण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचा एक तोटा आहे तो म्हणजे म्युच्युअल फंड हे पूर्णपणे शेअर बाजारावरती अवलंबून आहे. त्यामुळे शेअर बाजारामधील चढउताराप्रमाणे आपल्या पैशामधील वाढ आणि झीज ही होत असते. थोडक्यामध्ये तर नफा आणि तोटा हा होत असतो. तर एक थोडक्यात सांगायचं असेल तर म्युच्युअल फंड हे एक सर्वसामान्यांसाठी गुंतवणुकीचा उत्तम पर्याय आहे. एका फेमस पुस्तकामध्ये ज्याचं नाव रिच डॅड पुअर डॅड आहे त्याच्यामध्ये लेखक लिहितात की पैशासाठी काम नका करू, पैशाला आपल्यासाठी कामाला लावा. तर पैशाला आपल्यासाठी कामाला लावण्यासाठी शेअर बाजार आणि त्यातल्या म्युच्युअल फंड हे एक उत्तम पर्याय आहे. म्हणूनच तर म्हणतात की म्युच्युअल फंड आहे तो सही आहे. तर मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.